नमस्कार भक्तांनो, पौष महिना सुरू झाला आहे. हा महिना अतिशय थंड पण तितकाच शक्तिशाली मानला जातो. गरुड पुराण पद्मपुराणात सांगितले आहे की पौष महिन्यात केलेली चूक आयुष्यभराचा त्रास देऊ शकते आणि योग्य उपाय केल्यास पितृदोष, दारिद्र्य, आजार दूर होतात. म्हणून हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण शेवटी मी एक असा उपाय सांगणार आहे जो नव्वद टक्के लोकांना माहितीच नसतो. हिंदू पंचांगानुसार मार्गशीर्षानंतर येणारा महिना म्हणजे पौष महिना. या काळात सूर्य उत्तरायणाकडे जातो, पृथ्वीवर थंडी वाढते, शरीर, मन आणि कर्म यावर खोल परिणाम होतो. गरुड पुराणात स्पष्ट लिहिले आहे, या महिन्यात संयम, शुद्ध आहार आणि सेवा केल्याने देव आणि पितर दोघेही प्रसन्न होतात. पौष महिन्यात कोणती कामे करावीत? सकाळी लवकर उठणे. पौष महिन्यात ब्रह्ममुहूर्त खूप प्रभावी असतो. सूर्योदयाआधी उठून स्नान करून देवाचे नामस्मरण करावे. थंडी आहे, लवकर उठ. लवकर नाही पण प्रयत्न करा लवकर उठण्याचा. सूर्यदेवांना अर्घ्य रोज सकाळी. तांब्याच्या भांड्यात पाणी, त्यात थोडेसे तांदूळ और हळद, सूर्याला अर्घ्य द्या. यामुळे आरोग्य सुधारते, नकारात्मक ऊर्जा निघून जाते. सूर्यदेव पाणी अर्पण केले म्हणून आपल्या दिवसावरती खूप छान पॉझिटिव्ह परिणाम होतो. हे तुम्ही नेते नियमाने करून पहा, छान परिणाम मिळतील तुम्हाला. पितरांसाठी तर्पण. गरुड पुराण सांगते, पौष महिन्यात पितर पृथ्वीवर अधिक जवळ असतात. आठवड्यात किमान एकदा काळे तीळ, पाणी, कुश यांनी तर्पण करा. यामुळे पितृदोष शांत होतो, घरात अडथळे कमी होतात. दान धर्म. पौष महिन्यात केलेले दान शंभर पट फळ देते असे शास्त्र सांगते. उबदार कपडे. खूप खूप थंडीचे दिवस आहेत. एखाद्या गरीबाला उबदार कपडे दान करा. धान्य, तीळ, गूळ गरिबांना अन्नदान हे नक्की करा. नामस्मरण व जप. दररोज किमान ओम नमः शिवाय, Shri Swami Samarth, ओम सूर्याय नमः यापैकी एक मंत्र एकशे आठ वेळा म्हणा. पौष महिन्यात काय करू नये? रात्री उशिरा जागरण टाळा. या महिन्यात शरीर आधीच कमजोर असते. उशिरा झोपल्याने आजार, मानसिक अशांती, नकारात्मक विचार वाढतात. अति तिखट थंड पदार्थ टाळा. फ्रीजचे पदार्थ, थंड पेये, अति तिखट अन्न हे शक्यतो टाळा. शास्त्र सांगते, पौष महिन्यात चुकीचा आहार केल्यास रोग वाढतात. खोटं बोलणं, वादविवाद. या महिन्यात शब्दांना खूप शक्ती असते, म्हणून भांडण, शिवीगाळ, चुकीचे बोलणे यापासून दूर राहा. नवीन मोठी सुरुवात टाळा. गरुड पुराणानुसार पौष महिन्यात नवीन व्यवसाय, मोठे व्यवहार टाळावेत. हा महिना शुद्धी, साधना, संयम यासाठी आहे.
पौष महिन्याचा गुप्त उपाय करा. खूप प्रभावी उपाय आहे हा. पौष महिन्यात गुरुवार किंवा रविवार सकाळी स्नानानंतर घरात तुपाचा दिवा लावा आणि अकरा वेळा म्हणा, Shri Swami Samarth कृपा करा. हा उपाय घरातील नकारात्मक ऊर्जा काढतो, अडकलेली कामे मार्गी लावतो, मनाला शांतता देतो. भक्तांनो, पौष महिना हा भीतीचा नाही, शुद्धीचा महिना आहे. थोडा संयम, थोडी भक्ती आणि थोडी सेवा केली तर देव आणि पितर दोघांची कृपा नक्की मिळते. जर तुम्हाला हा व्हिडिओ उपयोगी वाटला असेल तर लाईक करा, भक्तांना शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. जय Shri Swami Samarth.